ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल, काय म्हणेल? तळ्यात, त्यावेळेस रस्सीच्या पुढे उडी, पॅन्ट थोडं वाढवा. मळ्यात म्हटलं की हे दोन्ही पाय एकाच वेळी टाकणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा दाखवतो. ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल, रस्सीच्या मळ्यात पुढं, ओके, तळ्यात पुढं, मळ्यात मागं, आणि चुकलं की समोरच्या तळ्यात. ओके, करायची सुरुवात. एक प्रश्न आहे माझा, मला कोण कोण ओळखतं आणि माझा कार्यक्रम कोणी कोणी पाहिला ते हात वर करा बरं. YouTube, Facebook, Instagram. Yes, धन्यवाद, मनापासून आभारी आहे माऊली. खूप सारं प्रेम तुम्ही देताय, त्याच्यामुळे आज महाराष्ट्रभर आपण एक नंबरला आता कार्यक्रमाच्या बाबतीत आहोत. तर तुम्हाला सगळ्यांना बस रेडी करू सुरुवात. साईराम. गणपती बाप्पा, आवाज आवाज, मंगल मूर्ती, अजून मोठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. सगळ्या माऊलींना पुन्हा एकदा शुभेच्छा. बघूयात तुमच्यापैकी कोण ठरतंय फायनलिस्ट आणि कोण घेऊन जाते आजच्या मानाची पहिली पैठणी. रेडी? शुभेच्छा आहे. साईराम. रेडी? तळ्यात आल्या सगळ्या, वा. रेडी? मळ्यात खाली सोडा ना, कसं दिसतंय? कशा धरलाय शिवाई, नका धरू, नका धरू, चांगलं नाही दिसत ते. काय काय शिकवावं तुम्हाला? उखाणा मी शिकवायचा, उड्या माराय मी शिकवायचा. धरू नका, त्यांचा होईल कार्यक्रम. हा ना, रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. अगं माझी आई म्हणत होती टुनू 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 चालली, म्हणायच्या आधीच मागं पुढं करते, म्हणू दे ना मला आधी. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. तुम्हा बघून तोल माझा गेला, तुम्ही धक्कन सावया. या आता जे पुढे आले होते, ते आउट होते, परंतु एक डाव भूताचा म्हणून माफ कळलं. आउट झालं की खाली जायचं. बक्षीस सगळ्यांना आहे, पण फायनल मधले हे 5 बक्षिसांसाठी स्पर्धा आहे, कळलं? येस येस. तुम्हाला पिठाची गिरण पाहिजे ना?
हो चालेल, काय पण चालेल, पाहिजे एक वस्तू भेटायच पाहिजे.
येस येस, देतो. हा, देऊ देतो वहिनी, देतो देतो. आई बाईले हौशी आहे बरं का. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. कोण गेलं? तुम्ही का असे येड्यावानी करायला लागला? मी तुम्हाला 2 वेळा चान्स दिला, आता चान्स देणार नाही. हा. गेले की गेले आता. हा मुस्कान, रेडी? करू सुरुवात. साईराम. रेडी? आता हल्लं की आउट असेल ना, पुढे उडी मारली गेले. वहिनी लक्ष द्या, डबल म्हणलं की तिकडे थांबायचं. तुम्हाला ठेवा म्हणतोय थोडा, तर तुम्ही जायलाच लागले. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात.
मुस्कान वहिनी बसून घ्या, पलीकडच्या एक बसून घ्या, लगेच जाऊ दे खाली. यस, सरका इकडे, सरका इकडे, सरका इकडे. कोण आल त्या?
नाही ह्या.
असू द्या हो, ते तयार होऊन आले बिचारी. हा, त्यांनी वॉटरप्रूफ मेकअप केलाय.
सर, थोडं स्पष्ट बोलाय.
हॅलो, येते
काय नाही, बरोबर आहे, पण त्यांनी बाहेर आलत्या.
सारखं पलीकडे. रेडी? ऐकू येते आता वहिनी? हॅलो, चेक चेक येते? यस. नाचरे मोर, आता आंब्याच्या बाणात जाऊ. लक्ष द्या, आता मी ज्यांच्या बाजूला उभा राहील ना त्यांचं सत्यनारायण जागरण गोंधळ एका दिवशी. रेडी? मी हा न भया भया भया
नाक होतच सर तसं बोला, आम्हाला पण कळलं पाहिजे.
व्यवस्थित बोलू.
नाही ना मग.
व्हॉट्सअपला मेसेज करतो घरी गेल्यावर. हा, रेडी? तळ्यात, बरोबर, तळ्यात.
मला बरं एक चान्स सगळ्याला दिला, मला पण चान्स.
बिचारी एवढी लाडात आली जणू काय 6-7 महिन्यापासून आमची ओळख आहे. आता खाली बस की बाळा, लग्न होत नसते उभारल्यावर, बस खाली. माझं झालंय पण होत नाही उभं राहिल्यावर. रेडी? लक्ष द्या, पुन्हा घालून दाखवतो तुम्हाला.
थोडं तिथं उभं राहिलं तर मला ऐका येत नाही तळ्यात.
मळ्यात मारा केवढी मळ्यात.
जवळ असल्यामुळे कन्फ्युज होते ना, तळ्यात म्हणलात का मळ्यात म्हणलात.
बर रेडी? बरं आता पुन्हा बघू. रेडी? मळ्यात, बरोबर, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. या कडकडून इकडून. तुम्ही उडी नीट मारा ना. तुम्ही उडी कशी मारताय माहित आहे का? तुमने बुलाया मैं चले आई, मैं निकल गई. बरोबर ना? बघितलं ना? दोन्ही पाय एकदाच टाकायचे. सरका इकडं, इकडे सरका. हा, रेडी? साईराम रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात. तुम्ही पडणार आहे. तळ्यात. झाला कार्यक्रम तुमचा. या, गडबड करू नका, गडबड करू नका. सरका वहिनी इकडे. तुम्ही इकडे या, तुम्ही या इकडे, इकडे इकडे उभं राहा. हा हा वहिनी, कधी लग्न झालं तुमचं?
2 वर्षापूर्वी.
Arrange marriage, love marriage?
Arrange.
Arrange marriage झालं. ओके. काय करतात साहेब?
बिझनेसमॅन.
आणि तुम्ही?
बिझनेस आहे.
बर बर बर. तुमचं कधी झालं?
3 वर्ष झाली.
3 वर्ष झाली.
वर्ष झाले.
बर बर बर. आणि साहेब काय करतात?
ऊसतोडी.
बर बर, म्हणजे काम चांगलं काही करतातच आहेत. चला असू द्या. आता लक्ष द्या बरं या दोघींकडे. रेडी? तळ्यात.
एकदा चुकलं.
बरं झालं, ये पुढं माय, या पुढं. रेडी? मळ्यात दुसुंदा पण चुकलं.
तुमच्याकडे लक्ष देत आधी.
माझ्याकडे देऊ नको बाया, वाटलं झालं माय. काय माझ्याकडे लक्ष देऊन करती?
तुम्ही बोलत होता म्हणून तिकडे बघत होते.
या, हे तळ्यात बरोबर, हे मळ्यात बरोबर, तळ्यात बरोबर, तळ्यात. आता कड कडन जावा तुम्ही. एक साडी घे रे. हो इकडे. हो, या माऊलीला साधी भोळी वाटते. पहिली पैठणी या माऊलीच्या खांद्यावरती टाकूया. एक ऊस तोडणाऱ्या कामगाराची बायको आहे. आणि म्हणा इकडे तुम्हाला तानाजी सावंत साहेबांच्या वतीनं ही पहिली मानाची पैठणी. एकदा टाळ्या वाजवून द्या माऊलीसाठी. अभिनंदन. एक गाणं म्हणा आता पैठणी दिली म्हणून. कुठलं बी
नाको.
माना की कशाला नाको. हा बरं, इकडे दोघांनी मिळून कुठला पिक्चर बघितला होता नवरा बायकोनी? कुठलं बी हिंदी गाणं म्हणा. परदेशी परदेशी.
नाही येत.
मग कुठलं येत आहे? जीता था जिसके लिए.
नाही येत.
मी अजून एक पैठणी देणार जर गाणं म्हटलं तर, नाही तर मी ही परत घेणार आहे. हा
तुम्ही घ्या हो पैठणी माघारी, पण मला गाणं येत नाही.
डान्स, हा डान्स डान्स.
हो.
हा एक धर, एक मिनिट, आम्ही डान्सच करतो. हा या इकडे. हा, ही झुमकावाली पोर हाय नदी किनारी चालली. हे झुमकावाली पोर हाय नदी किनारी चालली. मस्तानी माझं नाव तुझं मन बाजीरावस. तुला सांगते मी सुसाट, तुला सांगते मी सुसाट. झुमकावाली पोर हाय नदी किनारी चालली. या माऊलीला माझ्याकडनं पिको फॉलचे सुद्धा पैसे माझ्याकडून, या वहिनीला माझ्याकडून. हे घ्या, अभिनंदन. हे माझ्याकडनं तुम्हाला. अगं धर बाई, देवाला द्यायला परत नाही घ्यायला. द्या पिशवी. चांगलं केलं मला. हाय गोरगरिबाची, जाऊ द्या, शिवून साडी घालून नको. यस यस. वहिनी, तुमचं कधी लग्न झालं?
2.5 वर्ष झाले.
2.5 वर्ष. आणि साहेबांचं
तेवढेच.
तेव्हा झालं. काय प्रगती?
एक मुलगी.
ह्यांना विचारलं मी 2.5 वर्षात काय प्रगती झाली, हे म्हणे एक मुलगी झाली.
तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
हा शुभेच्छुक
निकिता बनसोडे.
बनसोडे. बनसोडेला शुभेच्छा दिल्या तसं का इकडं कस? अहो वहिनी, प्रगती म्हणजे घर, गाडी, बंगला असलं काय असतंय हो. तुम्ही लेकर झालेली प्रगती सांगायला लागला हो. त्याला काय अर्ज भरावा लागतो का? इकडे या. बरं, साहेब काय करतात?
तलाठी आहे.
अयो, काय गरज आहे तुम्हाला? आणि राहता कुठं?
ते परंड्यालाच राहतो, पण आम्ही प्रॉपर अमरावतीचे.
बरं बरं बरं. आणि साहेब कुठं राहतात?
परंड्यालाच.
ते दोघं मिळूनच राहतात तिकडे राहतात. बरं बरं. कसा लव्ह मॅरेज आहे?
नाही, अरेंज.
अरेंज मॅरेज आहे. मग लव्ह मॅरेज कोणाचं आहे? हा बरं, येतो थोड्या वेळात. तुमचं बी लव्ह मॅरेज दिसतंय मला. हो, हेअरस्टाईलवर कळतं लव्ह मॅरेज कसं. ज्याची आशा असेल ना समजायचा कार्यक्रम उरकला यांचा. आता तुम्ही आउट होणार आहेत बरं का. काय प्रदक्षिणा मारता का? रेडी? साईराम. मळ्या बरोबर, तळ्या बरोबर, तळ्या. काय झालं?
तुम्ही
<laughs> तुम्ही जा मग.
कन्फ्यूज केलंय तुम्ही.
बर, कन्फ्युजचं स्पेलिंग सांगा पैठणी तुम्हाला. स्पेलिंग पेलिंग बोंबललं. हा, परत सावधान. तुम्ही तरी 2 मिनिटात अवकाश पुन्हा सरळ करावं लागतंय. रेडी? तरी पण तुम्हाला आउट करून दाखवतो. रेडी? मळ्यात तळ्यात, दोन्ही एकदाच टाका ना. मळ्यात मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं.
तुम्ही इथं नका थांबू.
मी घरी जातो आणि इंस्टावर मेसेज करतो तुम्हाला, मग उड्या मारा.
चालेल.
बाया, यस यस. कोण राहिलं? सगळ्यांना भेटलोय ना, इथंच मी आलो ना. काय नाव म्हटलं हो?
उज्ज्वला रामकृष्ण गोडके.
घोडके. हा, ते तापवाले कोणते होते ते गेले का? तापमोडे गेले का? आता तुम्ही आउट होणार आहेत. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. तळ्यात बरोबर, तळ्यात. चल रेडी? तळ्यात. हे हे एकच पर्स आहे, त्यात काय मोबाईल, त्याला पर्स आहे. वा वा वा. ह्यांना आउट करून दाखवतो. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चल रेडी? मळ्यात. कडच्या कडच्या जाऊ जाऊ. बरं असू दे. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? तळ्यात. हे प्रॅक्टिस झाली यांची, जात नाही त्या. घाम काढला माझा रे देवा. कोण आउट झालं? सर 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 मला जागा करून द्यायचं. बरं, कधी लग्न झालं?
7 वर्ष झाली.
7 वर्ष. वा वा वा. कसं?
लव्ह मॅरेज.
थांबा. हा, लव्ह मॅरेज. कुठं ओळख झाली त्यांची? पुणे. तुझे देखा तोये जाना सनम. काय करतात साहेब?
हॉटेल आहे.
बरं, पहिलं प्रपोज कोणी केलं? त्यांनी का तुम्ही?
मिस्टरांनी.
त्यांनी केलं होतं का? बस. काय म्हटले? अहो सिरियस आहे, हसू नका की. आज काय मोठ्याने विचारू का? काय म्हटलं? काय म्हटले? हॉटेलमध्ये येताव का भांडी घासायला? काहीतरी म्हणले असतील ना.
नंबर दिला.
नंबर दिला होता कशाला? बरं, पहिला फोन कोणी केला? तुम्ही केला. नंबर दिला की फोन करायलाच पाहिजे, आहे का नाही? प्रगती
एक मुलगा एक मुलगी.
चांगली आहे. 7 वर्षातली प्रगती, एक मुलगा आणि एक मुलगी. तुमची प्रगती
कशा बाबतीत विचारताय?
कशा बघ तुम्ही सांगाल ती.
अबाउट करिअर, अबाउट चिल्ड्रन, कशा बाबतीत पण?
येणार येणार ग,
नाही.
कमिंग सून आहे. शुभेच्छा. लक्ष द्या. नाही नाही, बरं असू द्या. ह्या दोघी घालवतो आता. मळ्यात तळ्यात मळ्यात हे मारा की उड्या. बंद सोडे का काय? उड्या टाका ना. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात गेल्या. लव्ह मॅरेज संपलं. चला इकडं. तुमचं काय झालं?
आमचं काय नाही.
हा हा ना, बड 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 बिचारी करते. कधी भांडणं होतात का तुमच्यात?
नाही ना.
नाही. तुम्ही असं केलं कशाला बिचारा भांडण, तेच घरी येत नसेल राग राग. आता ह्यांना घालवतो. हा, रेडी? तळ्या चल रेडी. मळ्या तळ्या तळ्या चल रेडी. मळ्या मळ्या. उगं घाम काढायला लागले ते माझा. रेडी? तळ्या तळ्या. सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार.
पूछ जरा मुझको मुझे क्या हुआ है, ऐसी बेकरारी ऐसा नशा है, तुमसे दिल लगाने की सजा है, राजा जी तुमसे दिल लगाने की सजा है। कांटे हो या कलियां हो, बस महबूब की गलियां हो, माने जलवा है इश्क की आग में जलना, इस प्यार का तकरार का क्या है बता, पूछो जरा मुझ।